हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींच्या ग्रुपसाठी आहे, तो नक्की शेअर करा. मुलांच्या किंवा पुरुषांच्या बाबतीत एक प्रॉब्लेम कायम असतो, तो म्हणजे बऱ्याचदा त्यांना सेक्स किंवा त्या संदर्भात असणाऱ्या शंका, समस्या, प्रश्न असू शकतात आणि कुणाकडे जायचा असा प्रश्न पडतो. सगळ्यात पहिल्यांदा ते कोणाला अप्रोच होत असते तर आपले मित्रमंडळी असणारा ग्रुप, आणि तिथे बऱ्याचदा या सगळ्या प्रकाराची शंकांची, प्रश्नांची चेष्टा केली जाते. आता हे प्रश्न जनरली लिंगाची साईज असेल किंवा त्याचा आकार असेल, येणारी ताठरता, ती टिकणं किंवा संबंध आले तर ते किती वेळा आले पाहिजेत, पार्टनरचं सॅटिस्फॅक्शन कशावरती अवलंबून असतं वगैरे ह्या सगळ्या संदर्भात असू शकतात. त्यातल्या त्यात नवख्या व्यक्ती असतील तर त्यांना संबंधांची सुरुवात कशी करायची इथपासूनही प्रश्न असू शकतात. तर तिथे बाकीचे जे लोक असतात ग्रुपमधले त्यांना खरं तर एक खूप चांगली संधी असते ती अशी की जर तुम्हाला असं जाणवत असेल की नाही आपल्याला जी माहिती आहे ती आपल्यापुरती आहे, तर त्यांना तज्ज्ञांकडे जायला सांगणं किंवा या बाबतीत तज्ज्ञांचा सल्ला घेणं गरजेचं आहे हे सांगणं. समजा एखाद्या मित्राला यातनं काही समस्या जाणवतात असं असं लक्षात आलं, काही इन्फेक्शन्स आहेत हे लक्षात आलं, तर तिथे औषधोपचारांची गरज आहे किंवा तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाची गरज आहे हे समजावून सांगणं. कारण यातून होतं काय की बऱ्याचदा या सगळ्या चर्चांमधून कॉन्फिडन्स कमी होण्याची शक्यता असते. तुम्ही जेव्हा त्यांना तज्ज्ञांकडे पाठवता तेव्हा तिथे त्यांना शास्त्रीय माहिती मिळते, त्यांचा कॉन्फिडन्स वाढवला जातो आणि योग्य ते उपचार मिळून त्यांचा जो काही प्रॉब्लेम असेल किंवा जे काही प्रश्न असतील, शंका असतील याची उत्तरं त्यांना मिळतात.